Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
पार्किंग समस्या व वाहतूक कोंडीवर उपाययोजना करा, शहर बचाव समितीचे निवेदन. कर्जत शहरातील वाढती वाहतूक कोंडी आणि पार्किंगचा गंभीर प्रश्न सोडवण्यासाठी कर्जत शहर बचाव समितीच्या प्रतिनिधींनी मंगळवारी दिनांक एकोणतीस ऑक्टोबर नगर परिषदेचे मुख्याधिकारी तानाजी चव्हाण तसेच कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांची भेट घेऊन सदर निवेदन सादर केले. शहरात अनियोजित पार्किंग, बाजारपेठेतील अतिक्रमणे आणि रिक्षांच्या मनमानी उभ्या राहण्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याची व्यथा समितीने प्रशासनाच्या निदर्शनास आणली. कर्जत शहर बचाव समितीचे सदस्य या भेटीत म्हणाले की, शहराच्या मुख्य चौकासह चारफाटा, श्रीराम पूल आणि छत्रपती संभाजी महाराज चौक या ठिकाणी विशेषतः शनिवार रविवारी प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण होते. मुख्य बाजारपेठेत वन वे रूट चालू केल्याने काही प्रमाणात दिलासा मिळतो, मात्र पोलिसांची उपस्थिती नसताना नियमांचे पालन होत नाही. म्हणूनच कायमस्वरूपी वाढीव वाहतूक पोलिसांची नेमणूक करावी व नियमभंग करणाऱ्यांवर कठोर दंडात्मक कार्यवाही व्हावी, अशी मागणी यावेळी समितीकडून करण्यात आली. बाजारपेठेतील हातगाड्यांची वाढती गर्दी व परवान्यांची अंमलबजावणी न झाल्यामुळे पादचाऱ्यांना मार्ग काढणेही कठीण झाले आहे. त्यामुळे शुक्रवारचा बाजार पोलीस मैदानावर हलवावा आणि शनिवार बाजाराचा दिवस बदलण्यासंदर्भात योग्य तो विचार करावा, अशी सूचना यावेळी देण्यात आली. तसेच भिसेखिंड परिसरातील अनियमित छोटे व्यावसायिक नियोजित जागी स्थलांतरित केल्यास वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी होईल, असे मत समितीने व्यक्त केले. पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांनी वाहतूक व्यवस्थेवरील ताण कमी करण्यासाठी लवकरच तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली संयुक्त बैठक घेण्याचे आश्वासन दिले. तथापि काही ठिकाणी अद्याप नागरिकांना गंभीर अडचणींना सामोरे जावे लागत आहे. विश्वनगर टेकडी भागात पाण्याचा दाब कमी असल्याने पुरवठा नीट होत नाही, तर दहिवली भागात नळातून गढूळ पाणी येत असल्याची तक्रार समितीने दाखल केली. याबाबत तपास करून त्वरित उपाययोजना करू, असे मुख्याधिकारी चव्हाण यांनी स्पष्ट केले. मुख्याधिकारी तानाजी चव्हाण आणि पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांनी सकारात्मक प्रतिसाद देत नागरिकांच्या सहकार्याने लवकरच आवश्यक निर्णय अंमलात आणले जातील, असे आश्वासन यावेळी दिले. विशेष म्हणजे कर्जत शहर बचाव समितीच्या वतीने मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांचे अभिनंदन करण्यात आले. गेल्या वर्षभरात समितीच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे अनेक नागरी प्रश्न मार्गी लागत असल्याचे सांगून समितीने समाधान व्यक्त केलं. नगरपरिषदेकडून सिग्नल यंत्रणा सुरू करणे, कचरा व्यवस्थापन सुधारणा, सीसीटीव्ही कॅमेरे, गटारे दुरुस्ती यांसारखी कामे गतीने होत असल्याचे समितीने नमूद केले. समितीच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे अनेक प्रश्न मार्गी लागले आहेत. उर्वरित समस्या दूर करण्यासाठी प्रशासनाने तत्परतेने काम करण्याची गरज आहे. शहराचा सर्वांगीण विकास हीच संमती समितीची भूमिका आहे, असे मत कर्जत शहर बचाव समितीचे ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी व्यक्त केले. संघर्ष टाइम्सकरिता कैलास म्हामले, कर्जत, रायगड.
आज कर्जत शहर बचाव समितीच्या वतीने माननीय मुख्याधिकारी मुख्याधिकारी चव्हाण साहेब यांना निवेदन देण्यात आलेले आहे. आपण यापूर्वी पंचवीस नऊ दोन हजार चोवीस, त्याच्यानंतर अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीसला निवेदन दिलेलं, ज्याच्यामध्ये कर्जतच्या श-, कर्जत शहराचा पूर्ण ब्लूप्रिंट त्यांना दिलेलं, तर इथल्या ज्या समस्या आहेत त्या कशा प्रकारे सोडवल्या पाहिजेत आणि तेव्हाच्या मुख्याधिकारी यांना पूर्ण अपयश आलेलं म्हणून डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये आपण आंदोलन केलेलं. त्याच्यानंतर एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये आताचे जे मुख्याधिकारी आहेत या यांचा कर्जतमध्ये त्यांनी, अ, कार्य कार्यभार घेतल्यानंतर त्यांना आपण निवेदन दिलेलं, त्यांनी आपल्याकडून काही टाईम घेतलेला. बऱ्यापैकी प्रश्न कर्जत शहर बचाव समितीच्या माध्यमातून सुटलेले आहेत. कालच तुम्ही पाहिलं असेल, जो सिग्नल जो होता त्या ट्रॅफिक संदर्भातला त्याचीसुद्धा पूर्तता केलेली आहे. इथल्या ज्या कचरा घनकचरा असेल किंवा गटारांचा असेल, सी सी टी व्ही असेल, एक्सप्रेस फीडर असेल, अशा अनेक प्रश्नाच्या जे आपण प्रश्नासंदर्भात जे मागणी करत होतो ते प्रश्नसुद्धा सुटलेले आहेत आणि बऱ्यापैकी काही प्रश्न जे प्रलंबित आहेत त्या संदर्भातला आज त्यांच्याबरोबर आम्ही निवेदन देऊन चर्चा केलेली आहे का लवकरात लवकर कर्जतचा जो आम्ही मागणी केलेली आहे एक्सप्रेस फीडर सुरू करा. कारण आपण पाहिलं असेल कर्जतमध्ये अनेकदा पाऊस वगैरे पडल्यानंतर लाईट जाते, लाईट गेल्यानंतर कर्जत शहरवासियांना पाण्यापासून वंचित राहावं लागतं. तर हा प्रश्न सोडवण्यासाठी जर एक्सप्रेस फीडर जर लवकरात लवकर सुरू केला तर हा प्रश्न कायमचा सुटून जाणार आहे. नंतर नवीन वॉटर स्कीम याची लवकरात लवकर अंमलबजावणी करा. अनेक ठिकाणी ज्या पाण्याच्या टाक्या आहेत त्या पाण्याच्या टाक्या वाढवा. ट्रॅफिक संदर्भात सुद्धा त्यांनी श्रीराम पूल, छत्रपती संभाजी महाराज चौक असेल, बाजारामध्ये हाय रेझोल्युशन कॅमेरा असतील, टायर किलर असतील, या संदर्भातली सुद्धा त्यांना प्रस्ताव द्यायला सांगितलेले आहेत. त्या संदर्भात सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिलेला आहे. आणि इथून पुढे त्यांना आम्ही मागणी केलेली आहे का आपण पोलीस अधीक्षक असतील, कलेक्टर असतील यांना पत्रव्यवहार करून ट्रॅफिक संदर्भातलं पोलिसांबरोबर कोऑर्डिनेशन करून तुम्ही त्या संदर्भातला तो प्रश्न कसा सुटेल यासाठी यासाठी आपल्या कर्मचाऱ्यांची कायमस्वरूपी तिथं नेमणूक करा, कारण जेणेकरून बाजार मुख्य बाजारपेठेमध्ये जी ट्रॅफिक होते ती ट्रॅफिकचा प्रश्न कसा सोडवला जाईल या संदर्भातलं सुद्धा आपण मागणी केलेली आहे. अनेक परिसरातले ज्या पाण्याच्या समस्या होत्या त्या त्वरित सोडवण्यासाठी त्यांना आपण निवेदन दिलेलं आहे. मुख्य बाजारपेठेमध्ये जे अनधिकृत रिक्षा लागतात, अनधिकृत हातगाड्या लागतात त्या संदर्भातली कारवाई करायला त्यांना सांगितलेलं आहे. आपण नवीन वाढीव रिक्षा स्टँड तयार करायला त्यांना सांगितलेलं आहे. त्यानंतर जी आता घरपट्टी संदर्भातली जी अभय योजना आहे त्याची मुदत वाढवण्यासाठी सुद्धा सांगितलेले आहे, कारण अनेक आपले बांधव हे सुट्टीनिमित्त बाहेर गेलेले आहे, तर त्याच्यावर सुद्धा त्यांनी लगेच तांत्रिक मंजुरी घेऊन त्याची मुदत वाढवण्यासंदर्भातला सुद्धा सकारात्मक प्रतिसाद त्यांनी दिलेला आहे. भूमिगत अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटीचा जो विषय आहे त्या संदर्भातला सुद्धा डी पी आर केलेला आहे, त्याची सुद्धा कारवाई लवकरात कर लवकरात लवकर करावी अशा प्रकारची मागणी आम्ही केलेली आहे. अंडरग्राऊंड गटराचा सुद्धा त्यांना आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, त्याच्यावर सुद्धा कारवाई करण्यास त्यांना सांगितलेलं आहे. असे विविध प्रश्नांचा निवेदन आज आम्ही त्यांना दिलेलं आहे आणि त्या निवेदनावर एक ते दीड तास सर्व नागरिकांची चर्चा झाली आणि ती चर्चा करून त्याच्यातला त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. आणि एक महत्त्वाची मागणी गेल्या अनेक महिने आपण नागरिक करत होतो, त्याच्या कर्जत नगर परिषदेने जी जी वाहनं घेतलेली करोड रुपयांची, ती वाहनं तशीच पडू नयेत, ती सडून जाण्यापेक्षा त्याचा कायदेशीररित्या विल्हेवाट लावून त्या त्याच्याऐवजी तुम्हाला नवीन उप उपकरणं काय घेता येईल का? आज बघतोय कर्जत परिसरामध्ये वाढतं शहरीकरण आहे. आज कर्जत नगरपालिकेकडे स्वतःचा ॲम्ब्युलन्स नाही आहे, तर अशी काही व्यवस्था उभी करता येईल का, अशी सुद्धा मागणी आम्ही केलेली आहे. अशा विविध प्रश्न आणि समस्यांचे आज आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. या संदर्भातला आम्हाला ते सकारात्मक वाटलेले आहेत. जर त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही तर कर्जत शहर बचाव समिती हा नेहमी आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये असतो. भविष्यात सुद्धा जर मुख्याधिकारी साहेबांनी कर्जत नगर परिषदेने जर नागरिकांच्या मागण्यांचा कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही तर कर्जत शहर बचाव समितीच्या वतीने भविष्यात मोठ्या स्वरूपात आंदोलन उभं केलं जाईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.